बोला जयंत पाटील साहेब, बोला. ठीक आहे, कोण बोलणार आहे? मी 4:15ला रिप्लाय चालू करणार आहे नाना, त्या हिशोबाने आपण चला. नाना बोला, कोण बोलणार आहे? अहो वेळेचं बंधन नाही टाकलं तर सभागृह चालणार कसं सांगा ना मला.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. जयंत पाटील साहेब बस. नाही पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का? चला बसा. हे बघा संविधान, नाना भाऊ बसा बसा बसा. मग काय आहे बघा, महत्वपूर्ण चर्चा आहे, सगळ्यांनी बोलायची इच्छा व्यक्त केलेली आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा भान ठेवून करायला लागणार. आजचा शेवटचा दिवस आहे.
तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, सीएम साहेबांचं पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला.
अध्यक्ष महोदय, या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं. राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत, त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
हे जे आहे हे लाईटच गेली.
हा प्रॉब्लेम आहे. ही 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 खरी राज्यघटना ही आहे, ही निळी निळी.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व सदस्य समान आहेत तुमच्या समोर आणि सर्व सदस्यांना एखाद्याला 40 मिनिटं बोलायला दिलं तर दुसऱ्यालाही 40 मिनिटं, किमान 40 मिनिटाच्या ऐवजी 35 मिनिटं बोलायला द्यायचं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय तुमची दिशाभूल करतायत, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका. या राज्यघटनेत.
ही चर्चा संपल्यानंतर मी वेळेचा रेकॉर्ड स्वतः जयंत पाटील साहेबांकडे पाठवणार आहे.